आपण मुंबईमध्ये आलेलो आहोत आणि माऊली भैयाला घेऊन कुठं जायचंय? गावाकडे.
गावाकडे.
कुठल्या एक्सप्रेसनं जायचं? सिद्धेश्वर नाही तर
सिद्धेश्वर नाही तर
हा लातूर एक्सप्रेस. हा
हा लातूर तर चल.
हा आणि हा कांदिवलीचा भाग आहे. हा हा हो, इकडे बघा.
हा
नमस्कार मित्रांनो, आरोही आणि माऊली या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे.
अहो कसं
हा घे, इकडे बघ की थोडस.
ह्या ह्याच्यातून रेल्वेच्या ह्याच्यातून जायचं आपल्याला.
हा
बर मग चला ह्याच्यात. नमस्कार मित्रांनो, आता आपण ह्या गोळ्यातून ह्या डब्यातून चाललोय.
हा
हा हो का, आता इथं आलोय आपण.
आरोही आणि हा काय करायचंय?
माऊली
काय करायचं सांग की.
आता रेल्वेत बसायचं.
सिद्धेश्वर एक्सप्रेसचं रिझर्वेशन करायचंय. हा बर,
हा उचलून
कसं वाटतंय?
तुम्हाला मी बायांच्या ह्याच्यात आणा म्हणलेलं, माणसांच्या ह्याच्यात.
काय लेडीज मध्ये का?
हा माणसांच्या ह्याच्यात आणता, बायांच्या ह्याच्यात आणा.
होय, चांगली झाली का रे? काय थांब जरा आलो. तुझी करायची का कठीण?
करायचं
बर, केस कापायचे?
बाबा
बर बर बर, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण मुंबईमध्ये आहोत. माऊली भैयाची पण कटिंग केलेली आहे जरा फॅन्सी. हा पाया पड पड बरं अजून एकदा पाया पड.
कापायचं साबण
तर आपण चाललेलो आहोत बोईसरला कांदिवली पशी.
मी पाया
हम्म छत्रपती शिवाजी महाराज की जय मन.
काय जय
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
हा.
ए तसं नसतं करायचं. हा, आरोहीसाठी आपण खरेदी करणार आहोत. नटराज मार्केटला आलेलो आहे, मलाड, मुंबई. आरोहीसाठी पण आपण ड्रेस घेतलेला आहे बरं का. ही नटराज मार्केट आहे मलाडचं, मुंबईमधलं.
हाँ, पचास पचास का सेल है.
सुट्ट्या संपल्या का? हं?
संपल्या.
कुठं जायचं आता?
आपल्या घरी.
आपल्या
घरी.
बर. वंदे भारत. हं?
म्हणजे.
चला, कुर्डवाडीमध्ये आगमन झालंय. हा, बर का.